नमस्कार मित्रांनो, शनि जयंतीच्या दिवशी या 5 ठिकाणी दिवा लावा, साडेसाती आणि ढिय्या पासून कायमची होईल सुटका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार 27 मे रोजी शनि जयंती आहे. या दिवशी रात्री काही खास जागेवर दिवा लावणे शुभ मानले जाते. या दिवशी दिवा लावल्याने पितरांसह देवी लक्ष्मीचीही विशेष कृपा लाभते. शनि जयंतीच्या दिवशी लोक शनी मंदिरात जाऊन दिवा लावतातच, पण त्याचबरोबर या दिवशी भैरव मंदिरात देखील दिवा लावावा. कालभैरवांची पूजा केल्याने शनीचा प्रकोप दूर होतो. हा उपाय मंगळवारच्या दिवशी करणे लाभदायी ठरतं. यंदा मंगळवारच्या दिवशी शनि जयंती आलेली आहे. जे लोक शनीच्या साडेसातीने त्रस्त आहेत त्यांनी शनी जयंतीच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, तसेच शनी स्तोत्राचं पठण करावं. मान्यतेनुसार यामुळे शनीची साडेसाती दूर होते. यंदा शनी जयंतीच्या दिवशी मंगळवार आहे. हा दिवस भगवान हनुमानांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी हनुमानांसमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावून सुंदराकांडाचं पठण करावे. यामुळे शनिदोष दूर होतो. शनी जयंती आणि अमावस्येच्या संयोगात ईशान्य कोपऱ्यात मंदिरात दिवा लावावा. यामुळे देवी देवतांची विशेष कृपा लाभते, तसेच घरात सुख शांती लाभते. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.